Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
बीए अंतिम वर्षाच्या परीक्षेचा निकाल जाहीर. बीकॉम, बीएससी, बीसीए, बीबीए अंतिमचे निकाल तयार. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या बीए अभ्यासक्रमाच्या अंतिम वर्षाच्या परीक्षेचा निकाल मंगळवारी विद्यापीठाच्या संकेतस्थळावर जाहीर झाले. बीकॉम, बीएससी, बीसीए आणि बीबीए अभ्यासक्रमाच्या अंतिम वर्षाचे निकाल तयार असून मंगळवारी रात्री उशिरा संकेतस्थळावर अपलोड करण्याचे काम सुरू असल्याची माहिती कुलसचिव योगीन घारे यांनी दिली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या परीक्षा विभागाकडून मार्च एप्रिल 2023च्या उन्हाळी सत्राच्या विविध अभ्यासक्रमाचे परीक्षेचे निकाल जाहीर होण्यास रविवारपासून सुरुवात झाली आहे. प्रभारी कुलगुरू डॉक्टर रजनीश कामत आणि प्रभारी कुलगुरू डॉक्टर गौतम कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यापीठ आणि परीक्षा विभागाची टीम परीक्षाचे निकाल लवकरात लवकर जाहीर करण्यासाठी रात्रंदिवस उत्तरपत्रिकेची तपासणी आणि निकाल लावण्यासाठी काम करीत आहेत. यामुळे परीक्षा संपल्यानंतर अवघ्या काही दिवसांमध्ये वेळेवर निकाल जाहीर होत आहे. रविवारी बीएससी बायोटेक्नॉलॉजीच्या अंतिम वर्षाच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला. यावेळी बीए अंतिम वर्षाच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला. तसेच बीकॉम, बीएससी, बीसीए आणि बीबीएच्या अभ्यासक्रमाचा अंतिम वर्षाचे निकाल तयार असून मंगळवारी रात्री उशिरा संकेतस्थळावर निकाल अपलोड करण्याचे काम सुरू होते.